नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात जे विद्यार्थी बोर्ड परीक्षेस बसलेले आहेत या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण समजूयात. या व्हिडिओमध्ये आपल्याला उत्तरांचे मुद्दे आणि त्या उत्तरांच्या मुद्द्याला असणारे गुण विभागणी याविषयीची माहिती दिली जाणार आहे. म्हणजेच 8 मार्काचा जो प्रश्न आपल्याला लिहायचा आहे तर त्या 8 मार्काच्या प्रश्नांमध्ये कशा पद्धतीने तुम्ही उत्तरं लिहायची आहेत त्याविषयीची माहिती या ठिकाणी देत आहे. यापूर्वी आपण कोणते महत्त्वाचे प्रश्न आहे इकॉनॉमिकच्या संदर्भामध्ये याची माहिती पाहिली होती. पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, त्याचबरोबर मॅक्झिमम मार्क मिळवण्यासाठी कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा याची माहिती अभ्यासलेली आहे. आज आपण ते मार्क मिळवण्यासाठी नेमके कशा पद्धतीने उत्तराची रचना करायची याची माहिती पाहून घेऊयात. म्हणजे तुम्हाला या पद्धतीने उत्तर लिहिल्यानंतरच मार्क मिळणार आहेत. पहिला प्रश्न पाहिला होता आपण, मागणीचा नियम गृहीतांसह स्पष्ट करा. हा प्रश्न 8 मार्काला आहे. हा प्रश्न अभ्यासत असताना तुम्हाला सुरुवातीला प्रस्तावना लिहावी लागेल, कारण प्रस्तावनेसाठी 1 गुण असणार आहे. त्यानंतर नियम लिहायचा आहे, नियमासाठी 2 गुण आहेत. तक्ता व त्याचं स्पष्टीकरण करायचं आहे, त्यासाठी 1 गुण आहे. आकृती व स्पष्टीकरण करायचं आहे, त्यासाठी 1 गुण आहेत. त्यानंतर गृहीतके आहेत, गृहीतांचे 6 मुद्दे लिहायचे, त्याला 3 गुण असतील. अशा पद्धतीने जर तुम्ही उत्तराची रचना केली तर याप्रमाणे असलेल्या उत्तराला 8 गुण दिले जाणार आहेत. तर आपलंही उत्तर त्या पद्धतीने अशाच टप्प्याने अशाच स्टेप बाय स्टेप असलं पाहिजे, तर तुमच्या 8 पैकी 8 गुण ह्या ठिकाणी मिळू शकतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा. या प्रश्नामध्ये प्रस्तावनेसाठी 1 गुण आहे, नियम आपण जो लिहिणार आहे त्या नियमासाठी 2 गुण आहेत, गृहीतके लिहायचे आहेत त्यासाठी 1 गुण आहेत, तक्ता व स्पष्टीकरण करायचं आहे त्यासाठी 1 गुण आहेत, आकृती व स्पष्टीकरण करायचे त्यासाठी 1 गुण आहेत. अपवाद लिहिणार आहोत आपण, त्यामध्ये 4 मुद्दे असतील, असे 4 मुद्द्यांसाठी 2 गुण असणार आहेत. मुद्दे मिनिमम 4 पाहिजे, मिनिमम असणाऱ्या मुद्द्यांची माहिती सांगतोय, यापेक्षा तुम्ही एखाद 2 मुद्दे एक्स्ट्रा देखील लिहू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने जर मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा असा प्रश्न विचारला तर या पद्धतीने गुण विभागणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने उत्तर आपलं लिहिलं पाहिजे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, मागणी निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. काही वेळेस मागणी ची व्याख्या सांगून मागणी निर्धारित करणारे घटक म्हटले किंवा मागणीची संकल्पना स्पष्ट करून मागणी निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा म्हटले तर व्याख्यासाठी आणि त्याच्या स्पष्टीकरणासाठी 1-1 गुण असे 2 गुण ह्या ठिकाणी असू शकतात. अदरवाईज फक्त मागणी निर्धारित घटक विचारले तर प्रत्येक मुद्द्यास 1 गुण, याप्रमाणे 8 गुण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. म्हणून 8 मुद्दे मिनिमम तुमचे या ठिकाणी असले पाहिजेत. 8 मुद्द्यांद्वारे तुम्हाला हा प्रश्न लिहायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, या मागणीच्या प्रकरणात आपण 3 प्रश्नांची माहिती पाहिली होती. जर या 3 प्रश्नांपैकी एखादा प्रश्न परीक्षेला आला तर त्यामध्ये कसे उत्तर लिहायचं याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळाली असेल असं आपण ह्या ठिकाणी गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर प्रश्नांच्या संदर्भातील इतर प्रकरणातील प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.